नैतिक पत्रकारितेचा वसा, निर्भीडतेचा प्रवास. दैनिक युवा ध्येय केवळ एक वृत्तपत्र नाही, तर सत्याच्या प्रकाशात समाजाला दिशा देणारी चळवळ. आज आम्ही पूर्ण करत आहोत सहा वर्षांचा अभिमानास्पद प्रवास. निर्भीड, सत्यशोधक आणि नैतिक पत्रकारितेचा वसा जोपासत आपल्या पाठिंब्याने, आपल्या विश्वासाने ही चळवळ अखंड सुरूच राहणार. संपादक लहानू सदगीर यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेल्या या प्रवासात आपण सर्व वाचक आणि हितचिंतकांनी दिलेला पाठिंबा आमच्या कार्याची मोठी ताकद ठरली आहे. निर्भीड बातमीदारी, समाजहिताची भूमिका, लोकशाहीसाठी सजग पत्रकारिता, हाच आमचा ध्यास, हेच आमचं ध्येय. सहावा वर्धापन दिन, सत्याच्या प्रवासाला सलाम. दैनिक युवा ध्येय, तुमच्या विश्वासाची, तुमच्या न्यायाची पत्रकारिता. नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू कर्नल डॉक्टर प्रशांतकुमार गुलाबराव पाटील यांचे अल्पशा आजारानं निधन. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांतकुमार पाटील यांचे अल्पशा आजारानं एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे निधन झालं. कुलगुरूंच्या पश्चात त्यांची पत्नी आणि दोन मुले आहेत. त्यांचे असे अचानक जाण्यामुळं कृषी विद्यापीठामध्ये शोकाकुल वातावरण झालंय. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा कुलगुरू पदाचा पदभार सांभाळण्यापूर्वी त्यांनी मुंबई येथील केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या सिरकॉट संचालक पदाची आणि तंत्रज्ञान हस्तांतरण प्रमुख ही महत्त्वाची पदे भूषवली आहे. काही काळ त्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक येथील प्रभारी कुलगुरू या पदाचा देखील कारभार सांभाळला होता. कृषी क्षेत्रातील संशोधन आणि विस्तार उपक्रमातील सेवेचा त्यांना तेहतीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव होता. चार पुस्तके, एकोणीसशे नव्याण्णव संशोधनात्मक पेपर, तांत्रिक शिक्षणासंबंधीची चौदा पुस्तके आणि एक पेटंट त्यांच्या नावावर जमा आहे. राहुरी कृषी विद्यापीठांमध्ये कुलगुरुपदाची धुरा सांभाळल्यानंतर त्यांनी सुयोग्य निर्णय घेऊन विद्यापीठाला शिक्षण, संशोधन आणि विस्तारात विद्यापीठाला नावलौकिक मिळवून दिलं. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे विद्यापीठाला नुकताच उत्कृष्ट ए ग्रेड मानांकन प्राप्त झाले आहे. कर्मचारी, अधिकारी आणि शेतकऱ्यांच्या हिताचे बरेचसे निर्णय त्यांनी घेतले. यामध्ये विद्यापीठातील कर्मचाऱ्यांकरिता कारकीर्द प्रगती योजना, बारा चोवीस आश्वासित प्रगती योजना, कर्मचाऱ्यांच्या सोयीस्कर पदस्थापना, अनुकंप भरती, सेवानिवृत्त लाभ आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती वेतन, विद्यापीठ प्रकल्पग्रस्तांची जाहिरात. त्यांच्या नेतृत्वाखाली विद्यापीठामध्ये नाविन्यपूर्ण संशोधन प्रकल्प सुरू करण्यात आले.
कार्यतत्पर शैली, पारदर्शकता आणि योग्य निर्णयासाठी ते प्रसिद्ध होते. त्यांच्या या अचानक निधनामुळे विद्यापीठामध्ये शोकाकुल वातावरण निर्माण झालंय. त्यांना विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर सताप्पा खरबडे, संचालक संशोधन डॉक्टर विठ्ठल शिर्के, संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर गोरक्ष ससाणे, कुलसचिव डॉक्टर नितीन दानवले, नियंत्रक श्री सदाशिव पाटील, विद्यापीठ अभियंता श्री मिलिंद डोखे यांनी तसेच विद्यापीठाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे.